नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 19 डिसेंबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळते. तसेच आपल्या फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. तर चला पाहू की आज फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 34 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता तर मिडियम क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला, त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये देखील आपल्याला शेवंतीची आवक पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते कमी पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार झेंडूच्या दरामध्ये देखील आज मोठ्या प्रमाणावरती पुन्हा एकदा घसरण झालेली पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कापरी पंढरपुरी फुलांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कापरी पंढरपुरी फुलांसाठी साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 10 ते 12 रुपयापासून आपल्याला फुलांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. पासलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 3 रुपयापासून पासलीचे दर पाहायला मिळतात. लिलीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिलीसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून लिलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, त्याचबरोबर दर जे आहे ते गुलछडीसाठी कमी जास्त होताना पाहायला मिळतात. आस्टरची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून आस्टरचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार आस्टरच्या दरामध्ये घसरण पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कलकत्ता झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 18 रुपयापासून कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 ते 110 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता.
जिप्सोफिलाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जिप्सोफिलासाठी साधारणतः दर जे आहे ते 200 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला जिप्सोफिलाचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर हलक्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 180 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी 100 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. लाल कलर गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला लाल कलर गुलाबसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते गुलाबाचे कमी जास्त होताना पाहायला मिळतात. कामिनीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून कामिनीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कामिनीचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये थोडेसे वाढलेले पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची क्वालिटीनुसार दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर यामध्ये आपल्याला 10 स्टिकचा बंच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीच्या दरामध्ये थोडीशी सुधारणा झालेली पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये सिंगल गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. पिंगडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंगडीसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 12 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला पिंगडीचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दरामध्ये थोडीशी सुधारणा आज पाहायला मिळते. त्याचबरोबर ब्ल्यू डीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ब्ल्यू डीसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून ब्ल्यू डीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते.